नवी मुंबई विमानतळावर उतरले पहिले प्रवासी विमान नवी मुंबई उल्वे येथील आंतरराष्ट्रीय विमानतळावर वायुदलाचे सी टू नाईन्टी फाय आणि सुकाही थर्टी या विमानांच्या यशस्वी लँडिंग नंतर आज पहिले प्रवासी विमान उतरले आहे सुरक्षा प्राधिकरणाचे परीक्षण अधिकाऱ्यांसह दिल्लीहून पहिले विमान लँडिंग झाले त्यानंतर तेच परीक्षण अधिकाऱ्यांचे पथक मुंबईतून उडणाऱ्या इंडिगो एअरलाईनच्या प्रवासी वाहतूक विमानातून प्रवास करत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरले आहेत यशस्वी लँडिंग झाल्यानंतर विमानाला वॉटर कॅनलची सलामी दिली पण सर्वांसाठी एक हिस्टॉरिकल दिवस आहे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट ज्याची आपण बरेच वर्षापासून वाट पाहत आहोत आज या ठिकाणी कॉमर्शियल फ्लाइट ची ट्रायल लँडिंग झालेली आहे आपल्याला माहित आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण डिफेन्सचा सी वन थर्टी प्लेन लँड केला आपला एअरपोर्ट चा जो रनवे आहे तो पूर्णपणे सदतीस सो मीटरच्या पूर्णपणे सज्ज आहे तयार आहे त्याचा एक चाचणी म्हणून सुरुवातीला एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या विमानाने त्याला फ्लाईट प्रोसिजरचा पूर्ण केला आणि त्याच्यानंतर कमर्शियल फ्लाईटच्या चा इंडिगोच्या या सक्सेसफुल या ठिकाणी लँडिंग झालेली आहे याच्या अर्थ स्पष्टच आहे काय आपण एअरपोर्ट आपल्या सर्व गोष्टीने आपल्या या ठिकाणी सज्ज आहे सो आता हे जो नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे जो याचा कॅपॅसिटी जो की जो जुना एअरपोर्ट आपला छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्यापेक्षा दुप्पट आहे आणि मला वाटतो की हे लवकरच लो आपण लोकांसाठी कॉमर्शियल साठी उघडा केला जाणार आहे या ठिकाणी आपण अपन, आपल्याला माहितीसाठी या ठिकाणी चार टर्मिनल आहे टोटल कॅपॅसिटी जर बघितली तर नाईन्टी मिलियन पॅसेंजर म्हणजे नऊ करोड पॅसेंजर वर्षी एवढी क्षमता आहे जो प्रेझेंट जो एअरपोर्ट आहे छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट त्याच्यापेक्षा दुप्पटच आहे आपण टप्प्या टप्प्याने डेव्हलप करणारच आहोत पहिल्या टप्प्यामध्ये ज्याची कॅपॅसिटी दो करोड पॅसेंजर पर यांना मसणारच आहे त्याच्या आपण सतरा अप्रेल आपण हे डेट ठेवण्यात आलेली आहे ज्या सतरा अप्रेल पर्यंत आपला तो एअरपोर्ट टर्मनल बिल्डिंग आहे रनवे आहे लाइटिंग सिस्टम आहे इतर फील्ड सर्व गोष्टी आहे तर सतरा अप्रेल पर्यंत सर्व गोष्टी या ठिकाणी आता एक बघा आपण या ठिकाणी दिवसामध्ये जर आठ दहा आठ दहा महिन्यामध्ये बघितलं एअरपोर्टच्या फार प्रमाणामध्ये गती आलेली आहे या ठिकाणी खूप मोठ्या अडचणी होती ते अडचण अडचणी दूर करून आपल्या माहितीसाठी सी वन थर्टी डिफेन्स प्लेन ची लँडिंग केली कॉमर्शियल प्लेन ची लँडिंग केली रनवे तयार आहे टर्मिनल बिल्डिंग आपल्या समोर दिसत आहे जो जो एक एटी थ्री एट्टी फोर पर्सेंट काम झालेलं आहे मला वाटतं आपण सर्व सकारात्मक दृष्टिकोनने पाहूया निश्चितपणे वेळेवर या ठिकाणी एअरपोर्ट चा कॉमर्शियल ऑपरेशन आपण जसं सांगितलं की आता जो छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याची कॅपॅसिटी पंचेचाळीस मिलियन पॅसेंजर परिणाम आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट कॅपॅसिटी आहे आणि आमच्याकडे या ठिकाणी दोन रनवे आहे तो निश्चितपणे त्याचा भार तरी कमी होणारच आहे बरेचशी फ्लाईटला मुंबईमध्ये लँडिंगची फॅसिलिटी मिळत नाही प्राईम टाईमला किंवा इतर गोष्टींमुळे त्या ठिकाणी लँडिंगची फॅसिलिटी या ठिकाणी मिळून मोठ्या प्रमाणावर ज्या ठिकाणी सुविधा मुंबईतून उपलब्ध नाही ते सुविधा सुद्धा उपलब्ध केली जाईल आपल्याला एक आता काय असतो ते प्रोसिजरली आपण भेवले टप्पट टप्पे टप्पे पार करून जातो जसं मी सांगितलं की यामध्ये आपण त्याचा रनवेची चाचणी झाली लेफ्टची ची त्याच्यानंतर तुमच्या डिफेन्स प्लेनची लँडिंग झाली आज तुम्हाला फ्लाईट प्रोसिजरची आणि इन्स्ट्रुमेंट प्रोसिजरची सुद्धा तपासणी केली डीजीसीएसाहेब डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशन स्वतः या ठिकाणी ते इंडिगोच्या विमानात बसून आलेले आहे एअरपोर्ट सुरू करताना फार चाचण्या घ्यावी लागतो बिकॉज स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून आवश्यक सुद्धा असते एक प्रोसिजरचा भाग असतो आपण प्रत्येक टप्प्यामध्ये वेळेवर हे पूर्ण करत आलेलंच आहोत आज हेही सक्सेसफुल झालेलाच आहे त्यामुळे पुढे आता याचे नंतर एरोड्रोम एरो लायस साठी दाखल करणारच आहे त्याच्यानंतर एरोड्रॉम लायस साठी आहे त्याच्यानंतर ते आपल्याला परवानगी देणार त्याची काही एअरनॉटिकल एअर प्रोसिजर असतो मला ते डॉक्युमेंट पब्लिकेशन असतो ते पूर्ण जगभरामध्ये हे कधी सुरू होणार ते पण माहिती सुद्धा देणार खूप लांबी चोडीचे प्रोसिजर आहे तो प्रोसिजरच्या अनुषंगाने आपण आज रोजी खूप वेळेवर चालण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतो मुंबई पनवेल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री